ओके. नमस्कार, आपण पाहत आहात प्रहार क्रांती न्यूज. आज आपण आहोत किल्ले धारूर येथील गट शिक्षण अधिकारी कार्यालयासमोर. धारूर येथील मिलिया प्राथमिक शाळेच्या वेळेत बदल करून शिक्षक मुख्यालयात वास्तव्यास राहण्याबाबत व शाळा शालेय व्यवस्थापन समितीची नेमणूक करण्याबाबत उपोषण चालू आहे. सदर उपोषण <clears throat> आमचे बंधुराज या ठिकाणी बसलेले आहेत व सर्व पालकही या ठिकाणी आहेत. आपण त्यांच्याशी बोलू की नेमकं परिस्थिती काय आहे आणि शाळा दोन वेळेस का, <clears throat> विषय काय नेमकं आपण सांगू शकता? बोला. मोठ्याने बोला. किल्ले धारूर येथील मिलिया प्राथमिक शाळेच्या वेळेत बदल व शिक्षक मुख्यालयात वास्तव्यास राहणे अशी मागणी आपण केलेली आहे आणि आज गट शिक्षण अधिकारी कार्यालय धारूर या ठिकाणी आपण उपोषणास बसलेला आहात. नेमकं आपल्या मागण्या काय आहेत आणि काय परिस्थिती आहे शाळेची सांगू शकता आपण?
आमच्या गावातील मिला माध्यमिक शाळा ही सध्या शिक्षण कार्यासाठी सकाळच्या वेळेस चालवली जाते.
मोठ्याने बोला.
आमचं एवढंच म्हणणं आहे की जे शाळा प्राथमिक आणि माध्यमिक एकाच वेळेस चालू करावी. दहाचे चार आम्ही आयटम मागितलेले त्यांना. दुसरं आहे शिक्षक वास्तव राहावे इथं. आणि तिसरं आहे शाळा समिती नेमावी. आणि हां हां
म्हणजे शालेय शालेय व्यवस्थापन समिती नेमण्यात यावी. शरीर शाळेमध्ये शालेय व्यवस्थापन समिती नाही, पालकांचं नियंत्रण नाही.
नाही आहे. नाही.
वा, सांगा. हा, पुढं.
पुन्हा पा दर महिन्याला हे पालक मेळावा घेत नाही.
हा हा
आमची मागणी आहे की हा दर महिन्याला पालक मेळावा घ्यावा, ही आमची मागणी आहे.
हा पुढं. हा
ते एक वर्षापासून तरकारी चालू आहे, हे असं निवारण झालेलं नाही अजून.
हा आपल्याला गट शिक्षण अधिकारी कार्यालय यांनी काय सांगितलं?
मुख्य मुख्याध्यापक उडाउडीच उत्तर देत आहे,
गट शिक्षण अधिकारी कार्यालय काय म्हणलं आपल्याला?
पण
पत्रव्यवहार केलेला आहे का त्यांनी?
अजून नाही गेले, शाळेत दिलेले
नाही. शाळेला दिला. आपल्याला माहिती स्तव दिलाय का?
नाही.
नाही. ठीक आहे, धन्यवाद. आपल्या सोबत आज गणेश गिरी सर आहेत, धारूर गट शिक्षण अधिकारी, यांच्याशी आपण बोलत आहोत. विषय सर, मिलिया शाळेचे काही पालकवर्ग या ठिकाणी उपोषणाला बसलेला आहे आणि त्यांची जी मागणी आहे या संदर्भात आपण काय कारवाई करणार आहात?
मीडिया पालकांच्या मागण्याच्या अनुषंगाने यापूर्वीच आम्ही जिल्हा कार्यालयाला एक ऑगस्ट रोजीच जे उपोषणकर्त्यांच्या मागण्या त्याला अनुसरून ह्या मागण्या मान्य व्हाव्यात आणि राईट टू एज्युकेशनचे पालन करतात, त्यामुळे शिक्षणाधिकारी प्राथमिक यांना पूर्वीच शिफारस केलेली आहे.
म्हणजे असं वाटत नाही का शिक्षण हक्क कायद्याची या ठिकाणी पायमल्ली होत आहे वगैरे, काही आपल्या निदर्शनास येत आहे का?
शाळेला आता भौतिक सुविधा असल्या कारणानं शाळा ही पूर्ण वेळ भरवणे पालकाची मागणी आणि राईट टू एज्युकेशननुसार ही क्रम प्राप्त आहे. त्यामुळं या शाळेला आम्ही यापूर्वीच आदेशित केलं होतं, परंतु त्यांचा व्यवस्थापनामार्फत निर्णय न झाल्याने तो प्रश्न तसाच प्रलंबित आहे. त्याच्या उपरही शाळेची एकंदरीत परिस्थितीविषयी प्रशासकीय कारवाईचा प्रस्ताव मी जिल्हा कार्यालयात सादर केलेला आहे.
धन्यवाद सर.